भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा पुरस्कृत नवयुग मित्रमंडळ आमरे कॅन्सर केअर ट्रस्ट आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस यंदा उत्साहात साजरा होतोय चालापातप्रमाणे यंदाही नवयुग मित्रमंडळातर्फे आपली परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे नवयुग मित्रमंडळाच्या आपल्या कार्याच्या एकवीसव्या वर्षात पदार्पण करत असून कर्नाटक येथील मंदिराचा आकर्षक देखावा साकारण्यात आला आहे नवयुग मित्रमंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहाताई आमरे मंडळाचे संस्थापक रमेश आमरे सरचिटणीस संस्थापक डॉक्टर राजे डॉक्टर सागर आमरे यांच्या नियोजनाखाली प्रमुख सल्लागार शंकर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव मानपाडा टिकुचिनीवाडी येथे साजरा होतो आहे नऊ दिवस होणाऱ्या उत्सवाला बारा विविध समाजाचे कार्यक्रम सादर केले जाणार आहेत दररोज या ठिकाणी विविध सामाजिक कार्यक्रम सादर करून सामाजिक संस्कृतीचं दर्शन जे आहे ते इथे घडवलं जाते पंजाबी गुजराती कन्नड केरळ बंगाली अगरवाल सिंधी उत्तर भारतीय तेलुगू धनगर वाल्मिकी मराठा या सर्व समाजातील बांधवा या ठिकाणी एकत्र येऊन आपली संस्कृती आणि कला सादर करून या ठिकाणी या नवरात्र उत्सवाची शान वाढवत आहेत तर भक्तजन देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेत असल्याचं पाहायला मिळालं आहे खूप खूप शुभेच्छा आज देवीची दुसरी मा होती आज इथे नऊ दिवस ठेवलेला आहे आज तुला होते समाजलोर बेंगळूर आणि पूर्ण कर्नाटकातील लोक इथे आलेली शंभर ते सव्वाशे लोकांनी आज इथे कीर्तने भजन घेऊन देवीची आरती केली आणि लोकांनी हेच म्हणायला सर्वांना सुख समृद्धी आनंद ही काल्पनिक आहे गेल्या एकवीस वर्षामध्ये नवीन मित्रमंडळ आंबे कॅन्सर ट्रस्ट याच्या माध्यमात नव साजरा करत असतो एकोणतीस तारखेला महिलांसाठी खास आम्ही नाटकाचं आयोजन केलेलं आहे फ्री वेडिंग गा गाणेकर नाट्य व्यवहार आहे तर महिलांनी फक्त महिलांसाठी आहे आणि घरगुती नाटक आहे महिलांनी आवडून जर बघावं ते नाटक महिलांसाठी एकदम फ्री केलेलं आहे हाच संकल्प आहे सर्वांनी सर्वांना सुख समृद्धी आणि आमदार आमचा प्रभाग क्रमांक चारमध्ये आणि ठाण्याच्या रवासींना आढावायुक्त करू ही माझी संकल्पना आहे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे ठाणे महानगरपालिकेमध्ये वर्षी आमचा भारतीय जनता पार्टीचा झेंडा